Hello friends, welcome to my YouTube channel. आज कायरवची स्कूल आहे, त्याला स्कूलला पाठवायचं आहे आणि आजपासून मी डेली व्लॉगिंग करायचं स्टार्ट केलं आहे. म्हणजे मी कित्येक वेळा ठरवलं होतं, पण पॉसिबलच व्हायचं नाही. त्यामुळे म्हटलं आजपासून ॲटलिस्ट 10 दिवस तरी कंटिन्यू आपण होऊयात. तर बघूयात दिवसभरात काय काय करते मी, तुमच्यासोबत शेअर करते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. ओके, हे कायरवचे कपडे स्कूलचे. खाली जाते मी. Kairav TV बघतोय, हे ना कायू?
आता मला भूक लागली आहे.
भूक लागली आहे कायरवला. काहीतरी बनवते तुला आणि मग
मम्मी, मला भूक लागली.
हो, अगोदर ब्रश करून घे आणि मग ठीक आहे, मी बनवते काहीतरी तुला.
मम्मी, साबुदाणा?
साबुदाणा नाही, मी आप्पे बनवते तुला.
ओके.
हो, बनवते. गरम पाणी, गरम पाणी पिणार. इतकी थंडी पडली ना.
खूप थंड आहे, गरम पाणी पिलं थोडे दिवस.
खूप थंड वाटतं. खूप थंडीत लहान मुलांची शाळा, त्यांना अजिबात इच्छा होत नाही. हो, गरम पाण्यात जिरं टाकून, म्हणजे ग्लासमध्ये जिरं टाकून त्याच्यात पाणी टाकून ठेवून द्यायचे 2-3 मिनटं आणि नंतर मग पीत असते थोडं कोमट झाल्यावर.
फॅट कमी होतं त्याचा.
तर मी आप्पे बनवायला दही आहे थोडंसं पाहिजे.
एक्सपायरी केक.
12 नोव्हेंबर आहे म्हणजे. मी रेडी झाली, काय स्कूलला गेल्यावर रेडी होते. कायरवसाठी रवा आप्पे बनवते. त्याच्या अगोदर मी रेसिपी शेअर केली चॅनलवर, तर बघायची कोण बघितली नसेल तर जाऊन बघा तुम्ही नक्की. बारीक रवा हा. पण रव्यामध्ये छोटे छोटे किडे झाले ना.
जरा गाडीने काढून घ्या.
हे दुसरा रवा आहे. ॲक्च्युली झालं असं की जो रवा होता ना त्याच्यात पूर्ण किडे झाले, छोटे छोटे किडे. तर कुणाला आता दुसरा रवा आणायला गेला. हा रवा आता मी टाकून देते किंवा मग उन्हाला ठेवते, पण आत्ता हा नाही गडबडीत, कारण गडबडीत मला ते साईडला पण नाही करता येणार किडे. त्यामुळे नवीन रव्याचे आप्पे बनवते.
एक चमचा मी इकडे दही घेतलं आणि रवा घेतला. त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहे, कारण काय मला जास्त तिखट खायला होतं. माझा आवाज थोडासा <clears throat> असा वेगळा येतोय, कारण की खूप थंडी आहे. सकाळी सकाळी आवाज थोडासा थोडा चेंज. मीठ टाकलं, थोडंसं लाल तिखट. हे छान मिक्स करते. I think माझं मोठं भांडं घ्यायला पाहिजे होतं. तरी आपण करते, थोडं मोठं आहे, ते छोटं होतं. पाणी खूप गरम असतं. जेव्हा आम्हाला बनवायचं असतं तेव्हा मी कांदे वगैरे, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो हे पण टाकते बारीक चिरून, पण कायरवला नाही आवडते, त्याच्यामुळं त्याला असं सिम्पलच बनवते. त्याला फक्त मी मोहरीचा तडका देणार आहे. हे झालं आहे. त्याला तडका देते पटकन. सोबतच माझं जिरा पाणी पण आता नॉर्मल झालं. पाणी बसून प्यायला पाहिजे, पण आता मला गडबड आहे त्याच्यामुळे बसत नाही. तेल टाकलं की मोहरी टाकायची आणि तडका द्यायचा आहे. मोहरी आणि कढीपत्त्याचा. कढीपत्ता खायला आवडत नाही, जे आवडतं तेच टाकावं लागतं. काय गाणं चालू आहे? काय कोणतं गाणं बोलतोय?
टाकले आपले.
हो, त्याला झाकण ठेवते.
आता पाणी तयारी.
Kairav लाडात आलायस.
उचलून घे मॅडम, मग येतो.
Kairav ब्रश करतोय. कायरू, नीट ब्रश कर.
थांब थांब.
आज आंघोळ नाही घातली आहे त्याला, कारण खूप थंडी आहे. म्हटला शाळेतून आल्यावर घालेल किंवा उद्या घालेल.
दे मी ठीक आहे. ई आ.
हे घे. खूप गरम आहे कायरू, हळू खा बेटा. काय?
तोडून देऊ?
तुला खूप गरम लागलं.
नाही, जास्त नाही मला वाटत ते गरम. हे घे, खाऊन बघ. छान झालं टेस्ट.
अरे, माझ्या इथे का पण खाते?
अरे, टेस्ट करून बघते, म्हणजे तुला, तू खायच्या अगोदर मी खाऊन बघितलं, म्हणजे तुला कसं लागेल, तिखट मीठ कसा शान आहे.
अच्छा.
खा. हे खाऊन मग पटकन रेडी व्हायचं हा. कपडे घेऊन येते तुझे. छान आहेत आप्पे, खा. स्कूलमध्ये पण खाऊन घे हा. ओके, ये चल, रेडी व्हायचं, चल पटकन ये. आधी तिकडे ठेवून दे, कपडे घालून घे मग परत.
हम्म.
हां.
मी छोटा, खूप छोटा आहे.
छोटा आहे ना?
नको, ठेवून दे, राहू दे, राहू दे.
ये चल.
मला लागलं.
बरं, सॉरी, चल कर. घाल पटकन, चल, लेट होतं. हे खाली कर. हे घाल पटकन.
चलो चलो, लेट होतं. यावर्षी जास्त थंडी पडली.
नको करू तसं.
हॅलो.
लवकर सुरुवात झाली आणि जास्त पडली.
स्कूलमध्ये स्वेटर काढू नका काय, लगेच काढतो. टीचर पण ओरडली होती ना, बोलली होती ना की स्कूलमध्ये हा लगेच स्वेटर काढतो. हां.
स्वेटर काढायचं नाही का?
भोजन बल्ले बल्ले.
काय डान्स करता का स्कूलमध्ये आता?
हा.
कुठलं सॉन्ग आहे?
काय?
कुठलं सॉन्ग असतं?
इकडे, इकडे.
बम बम बोले.
बम बोले.
बम बम बोले तर लास्ट इयर होतं बेटा.
बम बम बोले, छोटं बम बम बोले.
थांब, स्वेटर पुन्हा ह्याचं स्वेटर दे ना बॅगमध्ये.
अरे, खातो पहिले.
खाऊन घे पटकन, पावडर लावते. पूर्ण तोंडामध्ये टाक, पूर्ण तोंडामध्ये टाक बेटा. काय उचल पटकन, लेट होतोय. थांब, इकडे तोंड कर असं. हां, स्वेटर हे नॅपकिन, नॅपकिन.
नॅपकिन ठेवायचं बॅगेत?
हो.
पहिले खाऊन घेते.
काय तू पटकन आवर ना बेटा, लेट होतोय. थांब थांब, एक मिनिट.
आता मी स्कूलमध्ये जाते.
बाय.
बाय.
टोपी घाल व्यवस्थित, खाली घे टोपी. बाय. टिफिन सगळा फिनिश करा.
पप्पा, मला पाणी प्यायचं आहे.
पाणी प्यायचं आहे?
दे ना, बॉटलमधूनच दे.
हे घे. पाऊस झाला.
बाय कायू, बाय. हा ना. Kairav गेला स्कूलमध्ये. आता मी सगळं आवरून घेते व्यवस्थित. जास्त पसारा नाही आहे. खेळणी. कायरवची खेळणी खेळतो कमी, पसारा जास्त असतो. अरे हो, करून घेते, मग नंतर पॅकिंग करायची आहे ना आपल्याला. हो, कारण की आता तू काय म्हणजे मेडिसिन वगैरे ते तर ठेवलं गेलं. ओके गाईस, तर आमची पॅकिंग बाकी आहे अजून बऱ्यापैकी, म्हणजे कपडे वगैरे ठेवले गेले, जे काही छोटं मोठं सामान आहे ते बाकी अजून, तर ते आता स्वयंपाक करून मी करून घेते. ही आहे माझी बॅग, माझी आणि कायरवची, आणि ही कुणालची ब्लॅकवाली. हे सामान आता सगळं ठेवायचं आहे. कपडे वगैरे बऱ्यापैकी पॅक झालेले आहेत, पण अजून काही मेडिसिन वगैरे असं काही जे आहे छोटं मोठं सामान ते बाकी आहे, तर ते ठेवून घेते. आणि थोड्या दिवसांनंतर तुम्हाला समजेलच आम्ही कुठे जातोय फिरायला. तर तुम्ही व्लॉग बघत राहा, माझे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईकही करा.
हा, याच्यात पण आहेत बघ अजून कॅरी बॅग.
हे पण ई कायरवचे सॉक्स
कधीचे आहे ते?
बघ ना किती छान आहे. लहान, एकदम लहानपणीचे तर यातच राहून गेले ना.
अगं 0 नंबर आहे. अरे
थांब एक मिनिट बघते.
ठीक आहे ना, आठवण म्हणून एक 0 नंबर साईज.
एकदम छोटूशी कसं काय राहून गेले. Kairav खुश होऊन जाईल.
छान आहे. आणि माझी पण बॅग झाली आता पॅकिंग.
फायनल बॅग पॅक झाली आता, कुणालचं बाकी. तर व्लॉग खूप मोठा होऊन जाईल, त्याच्यामुळे व्लॉग आता मी इथे सेंड करते. इथून पुढे तुम्हाला अजून व्हिडिओज बघायला भेटतील, त्याच्यात मी अपडेट देईलच, आम्ही कधी निघणार आहे, कुठे जाणार आहे ते समजेलच तुम्हाला. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.